हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, शाळा संपली आहे, परंतु इथून पुढे आपलं काम वाढलेलं आहे. त्यांच्या स्कूलची बॅग्स जे आहेत ती टिफिन वगैरे ठेवून अशा पद्धतीने एवढ्या प्रमाणात खराब होऊन जात असते. शिवाय या बॅगा कधीकधी ते खाली पण ठेवत असतात, त्यामुळे काय होतं आहे की बॅगची जी खालची साईड असते ती अतिशय खराब होते आणि तेलामुळे ही जी बॅग आहे ती अशा प्रकारे चिकट होऊन जाते आणि हे जे डाग आहेत हे खूप काढणं कठीण जातं. आता एवढ्या प्रमाणात खराब झालेली, तेलकट झालेली आणि त्याच्यावर दळ साचलेली जी बॅग आहे ती कशी क्लीन करायची हे आपण बघणार आहोत. तर इथे आपण दोन पद्धतीने इथे स्वच्छता ह्या बॅगची करू शकतो. एक तर मशीनमध्ये हिला आपण स्वच्छ करू शकतो, नाही तर मग आपण वर हाताने हिला स्वच्छ करू शकतो. सगळ्यात आधी आपल्याला ही बॅग जी आहे ती थोडी ओली करून घ्यायची आहे. जिथे हे डाग आहेत तिथे आपण ओलं करून घेतलेलं आहे. आता ह्या डागावर आपल्याला सगळ्यात आधी बेकिंग पावडर टाकायची आहे, बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता बेकिंग सोडा जो आहे तो आपण स्वयंपाकासाठी म्हणजेच भजी वगैरे जेव्हा करायची असतात त्यामध्ये टाकतो, तो हा सोडा आहे. हा सोडा जो आहे तो बऱ्याच प्रमाणात आपल्याला 2-3 चमचे ह्या डागावर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिनेगरचा वापर करायचा आहे. व्हिनेगर नसेल तर इथे लिंबू वापरा. आपण एक लिंबू इथे पिळून घ्यायचा आहे. Baking soda, white vinegar, white vinegar नसेल तर लिंबाचा रस लावल्यामुळे इथले जे डाग आहेत ते इझिली निघायला मदत होते आणि पूर्णपणे शेवटपर्यंत बघा ही बॅग एकदम स्वच्छ निघते. त्यानंतर यावर मी टाकणार आहे लिक्विड डिटर्जंट, जे काही असेल ते आपण टाकायचं आहे. जर लिक्विड डिटर्जंट इथे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ जी कपड्यांसाठी, कपडे स्वच्छ करण्यासाठी जी काही पावडर वापरतो ती इथे आपल्याला टाकून घ्यायची आहेत. साधारण एक चमचाभर आपण इथे लिक्विड सोप टाकलेला आहे आणि त्यानंतर आता मी लिंबाचं जे साल आहे त्याने हे सगळं या बॅगला चोळून घेणार आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे की हे जे बॅगला डाग पडलेले ते हलके होण्यास किंवा निघण्यात मदत होते. त्यामुळे आपल्याला लिंबाच्या सालीने हे सगळं आपल्याला बॅगला चोळून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने घरामध्ये अशा बरेचसे कपडे असतात जे तेलाचे डाग पडलेले असतात किंवा मग आपले ॲप्रन जे असतात त्या ॲप्रनला पण अशा पद्धतीने खूप डाग पडतात, ते देखील आपण सेम प्रोसेसनी क्लीन करू शकतो. आता अर्धा तासासाठी मी ही बॅग अशीच ठेवून देणार आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण ह्या बॅगला थोडं पुन्हा पाणी मारायचं आहे. जिथे आपण लिक्विड सोप लावला आहे, शिवाय लिंबाचा रस लावला होता आणि तसंच बेकिंग सोडा इथे लावून आपण एक अर्धा तास ठेवलं होतं. त्यानंतर मी थोडं पाणी मारलं आहे आणि ब्रशने हे घासून घेत आहे. ब्रशने घासून घ्यायचं आहे कारण जे काही डाग आहेत ते बऱ्यापैकी हलके होतात आणि निघून जातात.
म्हणून जरी आपण हे मशीनमध्ये धुणार असू, या बॅग्स आधी आपण हाताने अशा प्रकारे ब्रशने घासून घ्यायच्या आहेत. आता निम्मं काम तर इथे झालेलं आहे. त्यानंतर मी आता हे सरळ सगळ्या ज्या बॅगा आहेत त्या मशीनमध्ये टाकणार आहे. हो, या बॅगेबरोबर अजून 2-3 बॅगा ज्या आहेत त्या देखील मशीनमध्ये इथे धुण्यासाठी टाकणार आहे. तर फक्त 15 मिनिटावर मी मशीन लावणार आहे आणि त्यानंतर सगळ्या बॅगा स्वच्छ निघाल्यानंतर तुम्हाला मी सगळ्या बॅगा पुन्हा एकदा दाखवेन. आता जर मशीनमध्ये टाकून ह्या बॅगा धुवायच्या नसतील तर सरळ काम करायचं आहे, गरम पाण्यामध्ये आपल्याला ही बॅग एक 10 मिनटं भिजत ठेवायची आहे आणि या 10 मिनटानंतर आपण ही बॅग पुन्हा स्वच्छ हाताने धुवून घ्यायची आहे. मी आता या मशीनमध्ये एक अर्धा चमचा डिटर्जंट पावडर टाकली आहे. आता 15 मिनटं मशीनमध्ये बॅग धुतल्यानंतर तुम्हाला आता ह्या बॅग मी दाखवते. आता जी बॅग एकदम खराब झालेली होती ती तुम्ही बघू शकताय, इथे किती स्वच्छ निघालेली आहे, जसे काय याला अजिबात तेलाचे डाग पडलेलेच नव्हते, एवढी स्वच्छ ही बॅग इथे निघालेली आहे. कितीही प्रमाणात खराब झालेली, तेलकट झालेली, तेलाचे थर साचलेली बॅग असू द्या, जर अशा पद्धतीने तुम्ही याला वॉश कराल किंवा धुवाल तर ती नक्कीच अशा पद्धतीने स्वच्छ निघणार आहे. तर मुलांच्या कितीही खराब झालेल्या बॅगा असू द्या, तुम्ही अशा पद्धतीने त्यांना धुवून स्वच्छ करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला मला असं वाटते की नक्की हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर या व्हिडिओला होईल तेवढं नक्की शेअर करा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ इथून पुढेही येत राहणार आहे. चला तर मग आता मी तुमचा निरोप घेते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.